नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. उमरखेड या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता खरीप सीझनच्या सर्व पिकांचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, तूर असेल, हरभरा असेल किंवा इतर महत्त्वाचे मार्केट सोयाबीन मार्केट असेल. आता आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. जवळजवळ 50 ते 60% क्षेत्रफळाचं एकूण नुकसान झालं आहे. आधीच 10% पेरा कमी होता. अशातच नुकसानीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी हवालदिल झाला आहे. आता राहिलेल्या सोयाबीनला तरी चांगला बाजारभाव मिळणार का? 5000 6000पर्यंत बाजारभाव मिळणार का? हमीभाव जर बघितला तर 5300-400 रुपयापर्यंत हमीभाव आहे. हमीभावापेक्षा 5-10% जरी जास्त बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्यांना 6000च्या घरात बाजारभाव मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजच्या मितीचा सोयाबीनची काय परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये सरासरी सोयाबीन बाजारभाव 40 ते 50 रुपयापर्यंत आहे. गेल्या काही दिवसामध्ये कमी जास्त अशा पद्धतीने बाजारभाव आता सध्या ट्रेंड करत आहे. जाणून घेऊया पहिलं मार्केट मलकापूर मार्केट 2720 क्विंटल अवकलले 4000 ते 4520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर या शहरातला बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट 40 ते 45.20 रुपयापर्यंत सरासरी मलकापूर या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. पुढील मार्केट अकोला मार्केट 2770 क्विंटल अवकलले 4000 रुपये ते 4500 रुपयापर्यंत अकोला टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन मार्केट सरासरी दर 40 ते 45 रुपयापर्यंत गेल्याचं दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर लातूर मार्केट 7450 क्विंटल अवकलले 4100 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सुद्धा चांगला बाजारभाव 41 ते 50 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीचा सोयाबीनचा मार्केट रेट आहे. अमरावती मार्केट 3900 क्विंटल अवकलले 4000 ते 4480 रुपये सरासरी बाजारभाव. टॉप क्वालिटी असेल तर 4500 रुपयापर्यंत सुद्धा अमरावती या ठिकाणी बाजारभाव सोयाबीनचा गेल्याचा दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरखेड 200 क्विंटल अवकलले 4200 ते 5000 रुपये महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजच्या मितीला उमरखेड या ठिकाणी सरासरी 42 ते 50 रुपयापर्यंत टॉप क्वालिटी यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट अमरावती 4100, नागपूर 4400 4500 रुपये, लातूर 4300 4400 रुपये, मालेगाव 3900 ते 4400 रुपये, भोकरदन 4100 रुपये, चिखली 4300 ते 4400 रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रामधील आजच्या मितीला महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीन मार्केट रेट आहे. मुरुम 4200 रुपये, पिंपळगाव बसवंत 4300 ते 4400 रुपये, अहमदपूर 4400 4500 रुपये, उमरड टाकी 5000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. अहमदपूर 4400 रुपये, किनवट 4100 ते 4500 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.